नमस्कार. जशी ती कवितेचं नाव आहे जशी ती. तो कधी येईल कधी न येईल, तो कधी येईल कधी न येईल, कधी भेटेल कधी न भेटेल, कधी लिहील कधी न लिहील, कधी आठवण काढील कधी न काढील, असा तो एक अनिश्चिती बंदिस्त घड्याळातील लंबकासारखी, मृत्यूसारखी. त्या अनिश्चितीच्या ताणाच्या धाग्यात तिचे पाय गुंतणार, त्या अनिश्चितीच्या ताणाच्या धाग्यात तिचे पाय गुंतणार, काचणार, कोलबडणार. पण तिने त्या रंगतदार धाग्यांचा एक पिळदार गोफ केला, पण तिने त्या रंगतदार धाग्यांचा एक पिळदार गोफ केला आणि त्याच्या झुल्यावर उभी राहून ती झोके घेऊ लागली, या अस्मानापासून त्या अस्मानापर्यंत. अशी ती एक मुक्ता वाऱ्यासारखी, जीवनासारखी. अशी ती एक मुक्ता वाऱ्यासारखी, जीवनासारखी, वाऱ्यासारखी, जीवनासारखी. धन्यवाद.